सगळ्यांना खूश ठेवण्याच्या प्रयत्नात स्वतःची मानसिक शांतता गमावू नका. मानवी नातेसंबंध टिकवण्यासाठी सगळ्यांना खुश ठेवावं ही भावना अनेकांच्या मनात खोलवर रुजलेली असते. ही वृत्ती समाजातील स्वीकार, प्रेम आणि आदर मिळवण्याच्या गरजेतून निर्माण होते. पण मानसशास्त्र सांगतं की सतत सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वतःच्या मानसिक आरोग्याशी तडजोड करणे. नंबर 1, people pleasing म्हणजे काय? मानसशास्त्रात या प्रवृत्तीला पीपल प्लीजिंग बिहेवियर म्हणतात. म्हणजेच इतरांच्या गरजा, अपेक्षा आणि भावना पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या मर्यादा आणि इच्छा दुर्लक्षित करणे. अशा व्यक्ती नाही म्हणू शकत नाहीत, कारण त्यांना नाकारले जाण्याची भीती वाटते. त्यांच्या मनात नेहमीच विचार असतो, मी सगळ्यांना आवडायला हवं, कोणी नाराज होता कामा नये. ही वृत्ती सुरुवातीला सकारात्मक वाटते, कारण ती नम्रता, सहकार्य आणि दयाळूपणाशी जोडलेली असते. पण दीर्घकाळात ती मानसिक थकवा, असंतोष आणि ओळख गमावण्याचं कारण बनते. नंबर 2, मानसशास्त्रीय मूळ. पीपल प्लीजिंग ही सवय बहुतेक वेळा बालपणीच्या अनुभवातून तयार होते. काही घरांमध्ये मुलाला फक्त चांगलं वागल्यावर किंवा इतरांना खुश ठेवल्यावरच प्रेम आणि कौतुक मिळतं. त्यामुळे मुलाच्या मनात असा विचार रुजतो की माझं मूल्य माझ्या वागणुकीवर आणि इतरांच्या मतांवर अवलंबून आहे. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर यांच्या अनकंडिशनल पॉझिटिव्ह रिगार्ड या संकल्पनेनुसार जेव्हा व्यक्तीला निशर्त स्वीकार मिळतो तेव्हा ती व्यक्ती स्वतःशी प्रामाणिक राहते. पण जेव्हा स्वीकार अटीवर आधारित असतो तेव्हा ती स्वतःच्या मूळ भावनांना दाबून समाजाने घालून दिलेल्या चौकटीत बसण्याचा प्रयत्न करते. नंबर 3, मानसिक परिणाम. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न सतत करत राहणाऱ्या व्यक्तीला emotional burn out म्हणजेच भावनिक थकवा जाणवू लागतो. ती व्यक्ती सतत सजग राहते. कोण कसं बोलेल, कोण नाराज होईल का, माझ्याबद्दल काय विचार करतील, अशा मानसिक अवस्थेत खालील समस्या निर्माण होतात. ताण, स्ट्रेस. प्रत्येक परिस्थितीत इतरांना खुश ठेवण्याची धडपड शरीरात कॉर्टिसॉल सारख्या ताण निर्माण करणाऱ्या हार्मोन्सचं प्रमाण वाढवते. आत्मसन्मान घटणे. सतत इतरांच्या मान्यतेवर अवलंबून राहिल्यामुळे स्वतःची किंमत कमी वाटू लागते. मनात राग आणि नाराजी साठणे. बाहेरून सौम्यपणे वागणारी व्यक्ती आतून दडपलेला राग अनुभवते. निर्णय क्षमता कमी होणे. इतरांना काय आवडेल या प्रश्नात अडकून राहिल्यामुळे स्वतःसाठी निर्णय घेणे अवघड होतं. नंबर 4, मानसिक संतुलन राखण्याचे उपाय. सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नाही आणि ते गरजेचंही नाही. मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी खालील काही उपाय उपयुक्त ठरतात. नंबर 1, स्वतःची मर्यादा ठरवा. मी काय करू शकतो आणि काय नाही हे स्पष्टपणे जाणून घ्या. आवश्यक असेल तेव्हा नम्रपणे नाही म्हणायला शिका. हे स्वार्थीपण नाही तर आत्मसंरक्षण आहे. नंबर 2, आत्ममूल्य समजून घ्या. तुमची किंमत इतरांच्या मतांवर अवलंबून नाही. तुम्ही जे आहात ते पुरेसं आहे. स्वतःच्या प्रयत्नांचा आणि भावना यांचा सन्मान करा.
नंबर 3, अंतर्मनाशी प्रामाणिक राहा. जर एखादी गोष्ट तुम्हाला मानसिक अस्वस्थता देत असेल तर ती केवळ इतरांना खुश ठेवण्यासाठी करू नका. प्रामाणिकपणे मला हे योग्य वाटत नाही असं सांगायला शिका. नंबर 4, स्वतःसाठी वेळ काढा. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, लेखन, फिरणं किंवा आवडता छंद जोपासा. यामुळे स्वतःशी जोडलेलं राहता येतं. नंबर 5, नात्यांमध्ये समतोल ठेवा. इतरांशी प्रेमाने वागणं महत्त्वाचं आहे, पण ते स्वतःच्या भावनांच्या किमतीवर नाही. खरे तर नातं तेच असतात जे तुमच्या नाही म्हणण्यालाही स्वीकारतात. मानसिक आरोग्य म्हणजे फक्त ताणमुक्त जीवन नव्हे, तर स्वतःशी प्रामाणिक आणि शांत राहण्याची क्षमता. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण आपली ओळख, आत्मसन्मान आणि मानसिक शांतता हरवू लागतो. म्हणून लक्षात ठेवा, इतरांना आनंदी ठेवणं चांगलं आहे, पण त्यासाठी स्वतःला हरवणं योग्य नाही. स्वतःला समजून घेणं, स्वतःसाठी उभं राहणं आणि गरज पडल्यास नाही म्हणणं हेच खरं मानसिक आरोग्याचं लक्षण आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.